Ganpati Bappa Morya. ganeshotsav आचा धूमधडाका सगळीकडे चालू झालेला आहे आणि साहजिकच जेव्हा जेव्हा गणपतीचा विषय निघतो तेव्हा एक गाणं आपल्या जिभेवरती आवर्जून येतं, ते म्हणजे अष्टविनायका तुझा महिमा कसा. अष्टविनायक या चित्रपटातील हे अजरामर गाणं, या चित्रपटातील निर्मिती आणि त्याचे अनेक किस्से आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. Ashtavinayak या चित्रपटाच्या नावावरती सगळ्यात मोठा रेकॉर्ड हाच आहे की मराठी भाषेमध्ये गणपती या दैवतावरती बनलेला हा सर्वात पहिला चित्रपट आहे. कारण याच्या आधी मराठी भाषेमध्ये गणपतीवरती तसा स्पेसिफिक विशेष चित्रपट कुठलाही बनवलेला नव्हता. त्यामुळे निर्माते शरद पिळगावकर यांना कल्पना सुचली आणि त्यांनी गणपतीवरती हा चित्रपट बनवला. अष्टविनायक चित्रपटामध्ये आपल्याला वंदना पंडित आणि sachinpilgaonkar यांची जोडी दिसते आणि प्रेक्षकांनीही ही जोडी खूप पसंत केली. मात्र तुम्हाला माहिती आहे का, sachinpilgaonkar यांच्याऐवजी आधी विक्रम गोखले आपल्याला या चित्रपटामध्ये वंदना पंडित यांच्या अपोजिट दिसणार होते. मात्र काही कारणामुळे विक्रम गोखलेंना या चित्रपटात काम करता आलं नाही आणि त्यांच्याऐवजी शरद पिळगावकरांनी आपले पुत्र sachinpilgaonkar यांना या चित्रपटामध्ये कास्ट केलं. अष्टविनायक चित्रपटामध्ये संगीतकार जोडी अनिल अरुण यांना सर्वात मोठं स्टारडम या चित्रपटाने मिळवून दिलं. यातील सातही गाणी सुपरहिट ठरली, जसं की अष्टविनायका तुझा महिमा कसा असो, दाटून कंठ येतो असो, दिसते मला सुखचित्र नवे असो किंवा आली माझ्या घरी ही दिवाळी असो. यातील सर्व गाणी ही एकापेक्षा एक वरचढ होती आणि आज तागायत लोकसुद्धा ती गाणी आवर्जून ऐकतात. पंडित वसंतराव देशपांडे यांनी या चित्रपटामध्ये गवई बुवांची जी भूमिका साकारलेली आहे ती भूमिका साकारायला त्यांनी आधी नकार दिला होता. तुम्हाला माहिती आहे का, त्या काळी त्यांचं कट्यार काळजात घुसली हे नाटक तुफान चालत होतं आणि या संगीत नाटकाचे महाराष्ट्रभर तुफान प्रयोग होत असल्यामुळे आपल्याला या भूमिकेला तितकासा न्याय देता येणार नाही, त्यामुळे त्यांनी त्यांना नकार दिला. मात्र निर्माते शरद पिळगावकर यांनी आपल्या कौशल्यानं पंडित वसंतराव देशपांडेंना या चित्रपटामध्ये काम करण्यासाठी बरोबर प्रोत्साहित केलं. अष्टविनायका तुझा महिमा कसा हे गाणं आपण आजही तितक्याच आवडीनं गातो, पण तुम्हाला माहिती आहे का, हे गाणं गीतकार जगदीश खेबुडकरांनी एका रात्रीत लिहिलं होतं बरं का. झालं असं की या चित्रपटातील सर्व गाणी ही शरद पिळगावकरांनी इतर लेखकांकडून गीतकारांकडून लिहून घेतली, मात्र क्लायमॅक्स सीनसाठीचं हे गाणं मात्र काही त्यांना परफेक्ट असं सापडत नव्हतं. त्यावेळी त्यांना कळालं की मुंबईतील रामनिवास लॉजवरती जगदीश खेबुडकर थांबलेत आणि रात्री सुमारे साडेबारा एकच्या सुमारास ते जगदीश खेबुडकरांकडे गेले, ज्यावेळी ते काहीतरी काम करत होते. त्यांना शरद पिळगावकरांनी सांगितलं की मला क्लायमॅक्ससाठी अष्टविनायकाचं हे गाणं बनवून हवंय, लिहून हवंय मात्र मला काही तसं समाधानकारक गाणं सापडत नाहीये, तुम्ही मला मदत कराल का? यावर खेबुडकरांनी विचारलं की मी आत्तापर्यंत कुठलाही अष्टविनायकांमधील एकही गणपती पाहिलेलं नाहीये, मी तुमची मदत कसं करू? त्यावेळी शरद पिळगावकरांनी त्यांना आपलं एक पुस्तक दिलं आणि त्यांना आपल्यासोबत आपल्या फ्लॅटवरती घेऊन आले, जिथे ते पुस्तक वाचल्यानंतर आठही प्रकारांमध्ये आठ वेगवेगळ्या गणपतींची गाणी त्यांनी लिहून तयार केली आणि तयार झालं मराठी भाषेतील सर्वात मोठं सुमारे अठरा मिनिटांचं गाणं अष्टविनायका तुझा महिमा कसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा हे मराठी भाषेतील सर्वात मोठं गाणं, ज्याची खासियत अशी आहे की या गाण्यामध्ये प्रत्येक गणपतीसाठी वेगवेगळ्या ढंगाची कंपोजिशन्स तर आहेच, मात्र प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी आपल्याला त्या काळच्या वरच्या फळीतील मोठमोठे कलाकारसुद्धा दिसून येतात. जसं की त्यामध्ये आपल्याला कृष्णकांत दळवी, सूर्यकांत, अशोक सराफ, सुधीर दळवी, उषा चव्हाण, जयश्री गडकर, आशा काळे, शाहू मोडक व रवींद्र महाजनी त्या ठिकाणी दिसून येतात. आणि अर्थातच त्यांच्या प्रेझेन्सने आणि गेस्ट ॲपिरन्सने, त्या कॅमिओजने ह्या गाण्यालाही एका वेगळ्या उंचीवर नेलं आणि ते गाणं पुढे अजरामर झालं. सचिन पिळगावकरांना ashtavinayak या चित्रपटातील बाळ या भूमिकेसाठी त्या काळचा उत्कृष्ट अभिनेता म्हणून फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला होता. ashtavinayak हा सिनेमा सांगली येथील एका मिल व्यापारी कुटुंबाच्या सत्यकथेवरती आधारलेला आहे. जसं की या फिल्ममध्ये दाखवण्यात आलेलं आहे की एक नास्तिक मालक कशा पद्धतीने लोकांच्या श्रद्धेवरती घाला घालतो आणि पुढे त्याला आपल्या कर्मांचा पश्चाताप होतो, कारण त्या पद्धतीनं त्याला तोटाही सहन करावा लागतो. आणि या सर्व गोष्टींचं परिमार्जन करण्यासाठी म्हणून जेव्हा तो ashtavinayak यात्रेवर निघतो तेव्हा त्याच्यावर आलेली संकटंसुद्धा एक एक करून बाजूला होतात. असं म्हणतात की हा सिनेमा एका व्यापारी कुटुंबावरती आधारलेल्या सत्यकथेवरती आधारित आहे, कारण त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीची संकटं कोसळत होती. मात्र नंतर ही सगळी संकटं एक एक करून दूर गेली, कारण त्यांनी अष्टविनायकाला शरण जाणं पसंत केलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा व अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका फिल्मी बुडबकला. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.